नमस्कार, मी स्वप्नाला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज चैत्र नवरात्रीची तिसरी माळ आणि आज आपण पाहणार आहोत देवी चंद्रघंटाविषयी माहिती. तर काही वर्षांपूर्वी महिषासूर हा राक्षसांचा अधिपती होता आणि राक्षस आणि देव यांच्यामध्ये युद्ध चालू होती. महिषासुराला आपले इंद्रदेव यांचं सिंहासन मिळवायचं होतं, तसेच स्वर्गामध्ये आपलं वर्चस्व निर्माण करायचं होतं आणि त्यांनी तसं केलंही. पण या सगळ्या प्रयत्नांमुळे देव देवी हे सर्व परेशान झाले होते. त्यांना त्याच्या अत्याचारावर त्याचा काही उपाय नव्हता. शेवटी सर्व देव देवी इंद्र सगळे मिळून आपल्या त्रिदेवांकडे गेले. त्रिदेव म्हणजे कोण? ब्रह्मा, विष्णू आणि महादेव. अशा प्रकारे त्यांनी तिथे जाऊन महिषासुरांच्या अत्याचाराबद्दल सर्व माहिती सांगितली आणि त्यांना हे ऐकून त्रिदेवांना खूप राग आला आणि त्यांनी एक त्यांच्या तोंडामधून एक ऊर्जा निर्माण झाली आणि त्या ऊर्जेतूनच एक देवी तयार झाली आणि या देवीलाच आपण चंद्रघंटा म्हणतो. पण या देवीला चंद्रघंटाच का म्हणतात? कारण या देवीला महादेवाने त्रिशूल दिलं होतं, विष्णूंनी चक्र दिलं होतं आणि ब्रह्मानी कमंडलू दिलं, तसेच इंद्राने काही किंवा सर्व देवी देवतांनी काही ना काही तिला दिलं होतं. त्यामुळे ती अधिक शक्तिशाली झाली होती. म्हणजे महिषासुराला लढण्यासाठी ती अधिक प्रभावी झाली होती. आणि अशा प्रकारे आपली चंद्रघंटा देवीने त्यांची परवानगी घेऊन ती महिषासुराचा वध करण्यास गेली होती. अशा प्रकारे चंद्रघंटा देवीचं रूप पाहून महिषासुराला कळून चुकलं होतं का त्याचा आता अंत आला आहे. आणि शेवटी चंद्रघंटा देवीने महिषासुराचा वध केला आणि ती चंद्रघंटा म्हणून ओळखली जाऊ लागली होती. चंद्रघंटा ही देवी भूतेपासून मुक्त करणारी देवी म्हणून सुद्धा ओळखली जाते. या देवी सर्व भूतेषु चंद्रघंटा रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. चैत्र नवरात्रीच्या चौथी मास म्हणजेच कुष्मांडा देवी. कुष्मांडा देवीची आपण पूजा करतो. तर ही कोण होती आणि हिला आपण कुष्मांडा देवी असं का म्हणतो हे आज आपण पाहणार आहोत. तर खूप वर्षांपूर्वी हे ब्रह्मांड निर्माण झालेलं नव्हतं आणि या ब्रह्मांडात फक्त आणि फक्त अंधारच होता. आणि हे ब्रह्मांड निर्माण करण्यासाठी आपले त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी आदिदेवी शक्ती दुर्गादेवी हिची मदत मागितली होती. आणि असं म्हणतात की या देवीने फक्त स्मितहास्य करून या ब्रह्मांडाची निर्मिती केली आहे, म्हणूनच आपण तिला कुष्मांडा देवी असं म्हणतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.